चला तर मग आज तुम्हाला दाखवत आहे माझ्या बाबांच्या हातची स्पेशल शेवग्याच्या शेंगांची भजी. अरे भाजी नाही रे, भजी भजी, जी की आहे युनिक डिश आणि खूप कमी लोकांच्या घरामध्ये बनते. म्हणूनच आज मी तुम्हाला ह्याची रेसिपी सांगते, म्हणजे तुम्ही पण बनवाल. सर्वात आधी आपल्याला शेवग्याच्या शेंगांचे मीडियम साईज मध्ये तुकडे करून घ्यायचे आणि मग त्याच्या वरची साल सोलून घ्यायची. तसं घरामधील सर्व मंडळींना इथे सोलायला बसवायचं, म्हणजे कसं पटापट होऊन जातील.
परत अशी कट करून घ्यायची, मग असे ठेवायचे, अशी सोलायची.
हो, चालेल. चला मग.
परत
चहा is important.
छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे, जसे आपल्याला लागतील तसे, त्याप्रमाणे. खराब आहे. झाली.
आणि नंतर मग सोलायच्या.
हां, नंतर मग असे सोलून घ्यायचे, थोडे थोडे असतील ते.
हां, बस झाला ते सोलून आणि अशा ठेवायच्या.
परत दुसरी.
मग शेंगा एक दोन पाण्यामध्ये धुवून घ्यायच्या. मग कुकरमध्ये शेंगा बुडतील इतकं पाणी घ्यायचं आणि मग गॅसवरती शिजवायला ठेवायच्या. आणि हो, खूप इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे एकच सिटी द्यायची, नाहीतर मग शेंगांची फुल वाट लागून जाते. आता दुसरीकडे एका पातेल्यामध्ये बेसन पीठ घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्या स्वादानुसार मीठ, हळद, मिरची पावडर टाकायची आहे आणि हो, थोडा सोडा पण ऍड करायचा आहे, त्याशिवाय भजी कशी होणार. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करायचं, म्हणजे कसं बेसन पिठाचे गठ्ठे नाही राहत. आणि माझे बाबा तर या सर्व कामांमध्ये एक्सपर्टच आहेत. बेसन पीठ जास्त जाड पण नाही आणि पातळ पण नाही, असं मीडियम करून घ्यायचं आहे. कढईमध्ये तेल टाकून तापवलं आणि मग एक एक करून शेंगा पिठामध्ये बुडवून तेलामध्ये सोडून द्यायच्या आहेत. हे बघा किती सोपं आहे ना शेवग्याच्या शेंगांची भजी करायला.
मग तुम्ही पण ट्राय करा आणि इंस्टाग्रामवरती मला टॅग करा. तसं इंस्टाग्राम ID तुम्हाला माहितीच असेल ना, मी priyu म्हणून. आणि अशा प्रकारे आपल्या शेवग्याच्या शेंगांची भजी तयार आहे. इकडे भजी पण रेडी झाली आणि भजी खाणाऱ्यांची पब्लिक पण वाढली होती. सर्व एकत्र बसून थंड पीत पीत भजी खाल्ली. तसं तर भजी खूप टेस्टी झाली होती. हे बघा, आमच्या छोट्या कार्टूनला पण खूप जास्त आवडली होती. चला तर मग तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि आजच्यासाठी इतकंच. पुन्हा एकदा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत Priyu Che Vlogs या चॅनलला सबस्क्राईब करून जा. चला तर मग टाटा, बाय बाय.
बाबांनी बनवलेल्या शेवग्याच्या शेंगांची भजी कशी झाली आहे?
एक नंबर.